आपल्याला.
हा.
चला.
मार्केटचा राजा पण छान आहे की.
मार्केटचा राजा मस्त आहे रे यार.
रुपा दीदी, हे पण घ्या हो.
गणपतीला का नाही पल्लवी?
वाव, ते खाली बघा ना किती छान बनवलंय. हाय का?
हा, छान केलंय हो.
ते खाली बघा ना किती छान बघितलं का? बघितलं? हा, छान बनवलंय. मस्त असं काचेचं बनवलेलं आहे.
आपण दर्शन घेऊन आल्यावर ना का नाही फोटो काढायचं, नाहीतर इकडे लाईन वाढत्या.
हा.
असं करायचं.
नाही, तिथे आहे थोडस. बघूया ना. मस्त आहे मार्केटचा राजा.
मस्त आहे, खरंच मस्त वाटतंय.
मस्त असा कराडचा मार्केटचा राजा आहे हा.
एक नंबरच आहे गणपती बाप्पाला. पल्लवीच्या कृपेनं बघायला भेटलं, नाही तर आम्हाला नुसतं कुणी आणतो बाबा.
तेवढीच मजा आज.
इथं काय पल्लवी कसलं केलंय काय?
थांबा ना एक मिनिट, ते करते मी शूट.
डेकोरेशनचा फोटो काढा तिथं जाऊन.